आज आपण नाशिकच्या पावनभूमीमध्ये श्री प्रभू रामचंद्राच्या प्रस जगभर प्रसिद्ध असलेल्या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये आज आम्ही trambakeshwar येथील सर्व साधू संत महंत आणि येथील मंदिराचे विश्वस्त आणि पुजारी महंत सुधीरदासजी आमचे स्नेही यांच्या सर्व आणि अनेक अनुयासहित आज इथे आलेलो आहे. तर आम्ही एक असा संकल्प केलेला आहे की आम्ही आमचा एक तरुण योद्धा, एक नवयुवक साधू नाशिकच्या सेवेसाठी समर्पित करीत आहोत. याकरिता आम्ही आलेलो आहेत की हा आमचा siddheswaranand सरस्वती नवयुवक साधू आहे. आपल्या देशामध्ये लोकशाहीचं एक पर्व आता आलेला आहे आणि हा सुरू झालेला आहे. आपल्या भारतामध्ये भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आजही या देशामध्ये गरिबी, भूकमरी, बेरोजगारी, महागाई अनेक मुद्द्यावर निवडणुका होत आल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आणि हे मुद्दे आपल्याला आजही सोडायला तयार नाही. हे कुठेतरी आपण सोडवले पाहिजे. ही गरिबी गरिबी गरिबीपर्यंत, गरिबीवरती कुठपर्यंत राजकारण करायचं, याच्यावर कुठला तरी उपाय शोधला पाहिजे. किंवा हे वेगळे वेगळे बहुरूपी वेगळे वेगळे सोंगाडे सोंग घेऊन आपल्या पुढे येतात, वेगळ्या वेगळ्या पार्टीचे लेवल लावतात, अनेक आमिष दाखवतात आणि एक प्रकारचं मतदाराला फसवून त्यांचे मतं आपल्या पदरात पाडून घेतात. ही सुद्धा एक घोर फसवणूक आहे. ह्या फसवणुकीपासून सगळ्यांनी वाच वाचलं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की आज एक नवी परंपरा सुरू झाली आहे की सनातनवादी, वैदिकवादी आणि हिंदू म्हणून घेण्याची एक होड लागलेली आहे समाजामध्ये. तर हे आमच्या मते हे सगळे नकली हिंदूवादी आणि सनातनी आहे. जे काही प्युअर आणि असली सनातनी आणि वैदिक आणि जे लोक आहेत हे संन्यासी आहे. आमच्या अंगावर ही वस्त्र आहे, ही एक प्युअरली भगवं वस्त्र आहे. आज बरेचसे लोक भगवी वस्त्र धारण करतात, रुद्राक्ष हातामध्ये घालतात. अशा नकली यांच्यापासून सावध राहा. ही भूमी आहे रामचंद्र प्रभूचे. इथे रावण सुद्धा साधूच्या वेशामध्ये आला होता आणि फसून गेला होता. तर आज अनेक आपल्या ह्या देशामध्ये असे बरेच लोक येतील. तुम्ही कोणाच्याही भूल थापाला बळी पडू नका आणि आपल्या स्वच्छ मनाने, शुद्ध अंतकरणाने आणि कुठल्याही लोभाला बळी न पडता मी सर्व नाशिकच्या मतदारसंघातील लोकसभेच्या मायबाप जनतेला, साधूंना, शेतकऱ्यांना आणि विशेष करून नव नवयुवक युवतींना आणि सर्व लोकांना आणि सगळ्या बेरोजगारांना प्रार्थना करतो की एक वेळ तुम्ही एक इतिहास घडूया आणि या भारतामध्ये नाशिकचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव जाऊ द्या. एक रूपाने एक तुम्ही एक वेळ फक्त एक साधू द्या, ही सुरुवात करा. आणि देश सेवा करणं हे निस्वार्थी लोकांचं काम आहे, हे असेच लोक करू शकतात. ठीक आहे, काही पक्षामध्ये काही निस्वार्थी लोक असतील, पण त्याच्या त्यांच्या आजूबाजूला सुद्धा भ्रष्टाचारी भरलेले आहेत, तर यांना पण कुठेतरी संपवलं पाहिजे. म्हणून तुम्ही की आज आपला देश खऱ्या अर्थाने सक्षम करायचा असेल आणि स्वतंत्र करायचा असेल तर हा बेरोजगारी मुक्त आणि गरिबी मुक्त करणं हा गरजेचा आहे. त्यासाठी आमचे हे साधू जीवन समर्पित आहे. साधू एक आमचे उमेदवार महन्त सिद्धेश्वरानन्द सरस्वती आहे. ही मी आपल्याला ही सर्वांना विनंती करतो, आपण यांना भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे.